सुस्वागतम. मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की राघव आता सिंधू आणि सावीला घेऊन रत्नपारख्यांच्या घरी आलेला असतो. तेव्हा सर्वांच्या काळजाचा ठोका चुकून सर्वजण आता राघव आणि सिंधूकडे बघत असतात. तेवढ्यात विनू म्हणतो की बाबा, सावी आपल्याच घरी राहणार आहे का आता? तर राघव म्हणतो की हो विनू बाळा, सावी आता आपल्याच घरी राहणार आहे. आणि लगेचच राघव विनू आणि सावीला आतमध्ये जायला सांगतो. तर लगेच राघव म्हणतो की मधू. तेव्हा मधू राघवकडे येत म्हणते की राघव, हा काय प्रकार आहे? तेव्हा राघव म्हणतो की सावी ही माझी मुलगी आहे, तेव्हा ती याच घरात राहील. राघव म्हणतो की मी सावीपासून कधीच लांब राहू शकणार नाही, हे तुम्हा सर्वांना चांगलंच ठाऊक आहे. तेव्हा मी आणि सिंधूने निर्णय घेतला की आम्ही सावीचे गॅरेंटर म्हणून एकत्र येणार आहोत. ते ऐकून काकूच्या काळजाचा ठोका चुकतो. ते ऐकून रत्नाकर म्हणतो की राघव, तू अगदी उत्तम निर्णय घेतला आहेस. तेव्हा काकू म्हणते की मला हा निर्णय मान्य नाही. तेव्हा रत्नाकर म्हणतो का? तर रेश्मा म्हणते काका, तुम्ही काकूशी उद्धट बोलताय, तुम्हाला वाटत नाही का? रत्नाकर म्हणतो की सावी ही आमची नात आहे, तेव्हा तिला आजी आजोबांचं प्रेम मिळावं असं रेश्मा तुला वाटत नाही का? रेश्मा म्हणते की नक्कीच ती तुमची नात आहे का? ते ऐकून राघव म्हणतो की इथून पुढे हा प्रश्न मला आणि सिंधूला कुणीही विचारता कामा नये, नाही तर परिणाम खूप वाईट होतील. मधू विचार करते की शेवटी माझीच भीती खरी ठरली. राघव आणि सिंधू एकत्र आले तर आता आपल्याला कायमचा गाशा गुंडाळावा लागेल, अशी भीती आता मधूला वाटू लागते. आणि मधू विचार करते की अजून राघव आणि माझे लग्नही अर्धवटच आहे. काकू म्हणते की अरे, तुम्ही सगळ्यांनी अक्कल गहाण ठेवली का? तेव्हा राजश्री म्हणते की नाही वहिनी, आम्ही सगळ्यांनी सावीचा विचार करूनच हा निर्णय घेतलाय. इकडे आता राणी विचार करते की ही इथे येणार नाही असे सिंधूने मला वचन दिले होते आणि त्यासाठी मी राघवशी वाईटपणासुद्धा घेतला होता. तेव्हा सिंधूने असे का केले असणार? तेव्हा राणी विचार करते की अखेर सिंधूने मला फसवलंय. तर काकू म्हणते की राघव, मी तुला एक प्रश्न विचारते, मला त्याचं उत्तर हवंय. सावी ही तुझी मुलगी आहे याचा काही पुरावा आहे का राघव तुझ्याकडे? तेव्हा राघव म्हणतो की हो आहे ना, कारण सिंधू कधीच खोटं बोलणार नाही आणि सिंधूने सावी ही माझी मुलगी आहे असे तिच्या तोंडाने सांगितले. काकू म्हणते की हा पुरावा मला मान्य नाही. तेव्हा राघव म्हणतो की हा तुझा प्रश्न आहे काकू. तेव्हा काकू म्हणते की राणीला सुद्धा पुरावा मान्य नसेल तर? काकू म्हणते की अरे राघव, राणी तुझी बायको आहे आणि तुझ्या बायकोने या मुलीचा सांभाळ करावा अशी तुझी इच्छा असेलच ना? तेव्हा काकू म्हणते की राणीसाठी तुला ही तुझी मुलगी आहे सिद्ध करावंच लागेल. तर राघव म्हणतो की मधू, तू तुझ्या तोंडाने सांग ना. राघव म्हणतो की राणी, तुला सुद्धा काकूसारखा सावी इथे राहावी आणि माझी मुलगी आहे याचा पुरावा हवाय का? तेव्हा काकू म्हणते की धमकी देतोय का राघव, का विचारतोयस तू हे? तेव्हा रत्नाकर राजश्री म्हणतात की राणी, तू कोणताही प्रेशर घेऊ नकोस, तुझं काय मत आहे ते सांग. इकडे आता राणी विचार करते की आपण जर आता सावीचा स्वीकार केला नाही तर सिंधू ही सावीला घेऊन जाईल आणि राघवसुद्धा सिंधूकडे जाईल. राणी विचार करते की आता जर मी राघवची साथ दिली तर सिंधूचा डाव फसेल आणि मग राघव कुठेही जाणार नाही.
राघवच्या जवळ जाण्यासाठी सावी हे कारण खूप चांगलं असल्याचे आता राणीने विचार केलेला असतो. तर राघव म्हणतो, सांग मधू. राणी म्हणते की मला तुझा निर्णय मान्य आहे राघव. सावी जर तिच्या बाबासाठी इथे राहणार असेल तर मला काहीच प्रॉब्लेम नाही. ती ऐकून आता काकूच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा काकू म्हणते की विनायका, आणि काकू आता सिंधूवर भडकते आणि म्हणते की एवढी तर स्वाभिमानाच्या गोष्टी मिरवत असते, पण आज लाचारीसारखी का वागतेस आणि का पुन्हा सिंधू तू या घरात आलीस? काकू म्हणते की कुठे गेला तुझा स्वाभिमान? आणि मला माहीत आहे इथे तुला आणि तुझ्या मुलीला आयुष्य आरामात जगता यावं म्हणून तू इथे आली ना सिंधू. काकू म्हणते की का सिंधू तुझा रत्नपारख्यांच्या पैशांवर डोळा आहे, सांगून टाक ना एकदाच. तर सिंधू म्हणते की झालं का काकू तुमचं सगळं बोलून? सिंधू म्हणते मी काही जरी सांगितलं ना तरी तुम्हाला ते पटणार नाही. मी आणि सावी या घरात नाही तर पुण्यात राहणार आहोत. सिंधू म्हणते की मला या घरात राहण्याची ही इच्छा नाही आणि तुमच्या प्रॉपर्टीतली मला दमडीही नको. तेव्हा काकू ही केसाला हात लावते आणि लगेचच सिंधू बाजूला निघून जाते. तेव्हा राघव हा काकूला म्हणतो की सावी ही माझी मुलगी आहे आणि सावी आणि तिच्या आईचा अपमान झालेला मला सहन होणार नाही. राघव म्हणतो की म्हणून मी या घरातल्या सगळ्यांना सांगतो की या घरात मला जो मान मिळतो तो मान सर्वांना म्हणजे सावी आणि सिंधूला सुद्धा मिळायला हवा. आणि राघव तेथून निघून जातो. तेव्हा रेश्मा म्हणते की उद्या सिंधू आणि राघव कदाचित नवरा बायको म्हणून सुद्धा एकत्र येऊ शकतात ना. तेव्हा काकू मोठ्याने ओरडत भडकतच म्हणते की बस. तर सर्वजण स्तब्ध आणि शांत होतात. इकडे आता सावी तिच्या बेडरूममध्ये झोपलेली असताना इकडे राघव हा बाहेर येऊन विचार करत उभा असतो. तर इकडे सिंधूसुद्धा विचार करत असते. तेव्हा आता प्रेमाने आपण सिंधूसोबत कसे एकत्र आलो होतो आणि प्रेमाचे क्षण कसे सिंधूसोबत घालवले हे सर्व आता राघव आणि सिंधूच्या डोळ्यासमोर येऊ लागते. हॉटेलमध्ये गेल्यानंतर झुरळाला बघून आपण कसे राघवच्या अंगावरती आलो आणि राघव आपल्यासोबत कसा कॉटवर पडला आणि दोघेही प्रेमाने कसे एकत्र आलो हे क्षण आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. आणि राघवसोबत आपण कसे प्रेमाने डान्स केला आणि राघवने आपल्याला कसे प्रेम दिले हे सर्व आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. राजश्रीने आपल्याला कसे सिंधूचा आणि सावीचा गैरसमज दूर करून दिला. राजश्रीने सांगितलेले असते की आज सावीला तिचा बाबा मिळाला तेव्हा राघव तू सावीला तिच्या आईपासून दूर करायला निघालास का? राजश्रीने सांगितलेले असते की मी हे होऊ देणार नाही, तेव्हा तुम्ही तुमच्यातले मतभेद आणि गैरसमज दूर करा आणि सावीसाठी एकत्र या. आता राघव हा सिंधूला म्हणतो की सिंधू मला माफ कर, मला आता चुकांची जाणीव झाली आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुला माझ्यामुळे खूप त्रास झाला. इकडे आता सिंधू म्हणते की माझंसुद्धा चुकलं, मी सावी ही तुमची मुलगी आहे हे लपून ठेवायला नको होतं.
राघव म्हणतो की सिंधू, कारण काय होतं ते तरी सांग. तेव्हा सिंधू म्हणते की मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही इतकी वर्ष मला शोधायचा प्रयत्न केला नाही. सिंधू म्हणते की जेव्हा तुम्ही दहीगावला आलात ना तेव्हा मी तुमच्यापासून सत्य लपून ठेवलं. तेव्हा राघव म्हणतो की मी दहीगावला आलो होतो तेव्हा तरी सत्य सांगायचं ना सिंधू. सिंधू म्हणते की तोपर्यंत तुम्ही मधुताईंशी लग्न केलं होतं आणि हा माझ्यासाठी सर्वात मोठा धक्का होता. सिंधू म्हणते की ज्या मधुताईसाठी मी घर सोडून गेले होते त्याच मधुताईबरोबर तुम्ही लग्न केलं. की मला सुद्धा भीती वाटत होती, सावीचं सत्य जर तुम्हाला कळालं तर तुम्ही माझ्यापासून सावीला लांब करताल. राघव म्हणतो की सिंधू आणि मी सुद्धा तीच चूक केली, पण मी तुला सिंधू सांगतो की इथून पुढे मी ती चूक करणार नाही. राघव म्हणतो की मी सावीला तुझ्यापासून इथून पुढे कधीच लांब करणार नाही आणि आई म्हणते तेच बरोबर आहे, इथून पुढे आपण फक्त सावीच्या सुखाचाच विचार करायला हवा सिंधू. राघव म्हणतो की ठरलं तर सिंधू, इथून पुढे तू फक्त पुण्यातच राहायचं. तेव्हा सिंधू म्हणते की मधुताईंना चालेल का? राघव म्हणतो की सिंधू, तू तुझं सांग, तुला मान्य आहे का? तेव्हा सिंधू म्हणते की मला मान्य आहे, पण मी तुमच्या घरी राहणार नाही. सिंधू म्हणते की आणखी एक गोष्ट, तुम्ही सावीचे खरे बाबा आहात हे तुम्ही सावीला सांगणार नाही. तेव्हा राघव म्हणतो की सिंधू, काय बोलतेस तू? सिंधू म्हणते की सावी आणि विनू लहान आहेत, तुम्ही मधुताईंबरोबर लग्न केलं आणि आपला भूतकाळ हे सर्व या मुलांना समजलं तर त्यांच्या मनावर काय परिणाम होईल आणि समजून घेण्या इतके ते मोठे नाही आहेत. तेव्हा राघव म्हणतो बरोबर आहे सिंधू तुझं, पण एक गोष्ट, तू मला सावीला भेटण्यापासून कधीही अडवणार नाहीस. राघव म्हणतो की मी सावीला मला घरी घेऊन जाण्याची इच्छा झाली तर? सिंधू म्हणते की तुम्ही तिला घरी घेऊन जाऊ शकता, पण घरच्यांनी जर तिला काही टोमणे मारले किंवा बोलले तर? राघव म्हणतो की अशी वेळच येणार नाही सिंधू. राघव म्हणतो की सिंधू, मी तुला शब्द देतो आणि मी तुला दिलेला शब्द पाळेन आणि तूही तो शब्द पाळ. आणि दोघेही एकमेकांना प्रॉमिस देत म्हणतात की मी तुला शब्द दिलेला पाळेन. इकडे आता रत्नपारख्यांच्या घरी काकू रत्नाकर बसलेले असतात आणि सर्वत्र शांतता असते. तेव्हा ऋतुजा म्हणते की इथे तर सर्वत्र शांतता आहे, तेव्हा आता ठिणगी देण्याचं काम करावंच लागेल आणि ते कोण करणार म्हणजे फक्त मीच, असा आता रत्नाकर आणि काकूकडे बघत ऋतुजाने विचार केलेला असतो. इकडे आता ऋतुजा म्हणते की राणीचं कसं होणार काय माहिती. तर काकू म्हणते की मी स्पष्टच सांगते, मी बाहेरून आलेल्या माणसांशी लवकर नातं जोडत नाही. रत्नाकर म्हणतो की वहिनी, मी तुला सांगितलंय सावी ही रत्नपारख्यांचं रक्त आहे आणि तू जरी ते स्वीकारलं नाही तरी ते रक्ताचं नातं कधीच बदलू शकत नाही. ऋतुजा म्हणते की सिंधू एकच डाव खेळली आणि सगळ्यांना चितपट करून टाकलं. तेव्हा काकू म्हणते की मला याचीच तर भीती होती. काकू म्हणते की या मुलीने आपल्या घरच्यांच्या सगळ्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधून ठेवली. राजश्री म्हणते की आणि तसंही सिंधू कधीच खोटं बोलत नाही. तेव्हा काकू म्हणते राजश्री, तुझा नवराच म्हणाला होता ना की काही जरी झालं तरी परिस्थितीमुळे माणसं बदलतात म्हणून. तेव्हा काकू म्हणते की मग सिंधूसुद्धा बदलली असेल. तेव्हा रत्नाकर म्हणतो की वहिनी, माणसांचे डोळे कधीच खोटं बोलत नाही. तेव्हा राजश्री म्हणते की हो वहिनी, सिंधूचे डोळे कधीच खोटं बोलणार नाही. तेव्हा काकू म्हणते की तुमच्या दोघांनी इतकी ही गोष्ट एवढ्या लवकर मी स्वीकारणार नाही.
ऋतुजा म्हणते की वहिनी, मग पुढे कसं होणार? तर लगेच काकू म्हणते की ऋतुजा, तू का हे मुद्दाम बोलतेस का? काकू म्हणते की ऋतुजा, हा काय पोरखेळ नाहीये, सिंधू राघव आणि राणीचा संसार मोडीन. तेव्हा काकू म्हणते तुम्हाला कळत कसं नाही? तेव्हा अन्वी पुढे येत म्हणते की आजी एक मिनिट, कोणी कुणाचं घर मोडलं हे आजी तुला कळतंय का चांगलं? काकू म्हणते की अन्वी, मोठे बोलत असताना लहानांनी बोलायचं नसतं. तेव्हा अन्वी म्हणते की माझ्यासमोर हा विषय चाललाय म्हणून तुम्ही सगळे सिम्हाच्या विरोधात बोलताय ना, म्हणून मला बोलावं लागतं, असे आता अन्वी काकूला बोलते. काकू म्हणते की अन्वी, इथे उभा राहून सिंधूची वकिली करू नकोस. तर अन्वी म्हणते की काकू, खरं काय आणि खोटं काय हे सर्व तुला माहीत आहे ना? अन्वी म्हणते की आजी, तुझा नेमका प्रॉब्लेम तरी काय आहे? तुला दिसत नाही का कळत नाही तेच काही मला कळत नाही. अन्वी म्हणते की आजी, राघव आणि सिम्हा अजूनही दोघे एकमेकांवर प्रेम करतात आणि तुला मी तुझ्या माहितीकरता सांगते आजी, तुझी ती फेवराईट मधुराणी आहे ना, हे सगळं त्या मधुराणीमुळेच होते आणि तू त्या मधुराणीलाच फेवर केलंय. तेव्हा ते ऐकून आता मधुला सुद्धा मोठा धक्का बसतो. अन्वी म्हणते की आजी, तू तुझ्या फेवरेट मधुराणीला सांग आता ती तिची डर झाली म्हणून. आजी म्हणते की झालं का तुझं बोलून? आणि आता झालं असलं तर तू कॉलेजला जा. तर अन्वी म्हणते जाते. इकडे आता अन्वी ही येऊन सिंधूची भेट घेती. सिंधू आता पुण्यातच राहू लागलेली असते. ते की मधुताई सावीला एवढ्या लवकर ॲक्सेप्ट करणार नाही. तेव्हा आत्ता राघवने सुद्धा आता मधुताईला समजून घ्यायला हवं. इकडे आता राणी सुद्धा राघवला समजवायला आलेली असते. तेव्हा राघव म्हणतो की मधू, तुझ्यामुळे आमचं बाळ गेलं आणि तुझ्यामुळे सिंधू मला सोडून गेली. तू एक लक्षात ठेव मधू. राघव म्हणतो की सिंधूच्या आणि माझ्या मुलीच्या मध्ये मी कुणालाही येऊ देणार नाही. राघव म्हणतो की पुन्हा तू माझ्या मुलीच्या आणि सिंधूच्या मध्ये आली तर माझ्या इतकं वाईट कुणीच असणार नाही. तेव्हा ते ऐकून आता राणीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि राघवने आज एकाच सेकंदात राणीला सर्व नाते तोडून बाजूला केलेले असते आणि आता राघवने सिंधू आणि सावीचा स्वीकार केलेला असतो आणि आता राजश्री रत्नाकर हे सावीचे खरे आजोबा झालेले असतात. तेव्हा आता सगळे मतभेद आणि सगळे गैरसमज विसरून राघव सिंधू सावीसाठी एकत्र आलेले असतात आणि दोघांनीही खूप मोठा महत्त्वाचा निर्णय घेऊन आता मधूच्या नाकावर टिचून राघव आणि सिंधू कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.